विभागाचे कामगार विभागाचे अ, नवापूर इन्चार्ज वैभव दादा हे आहेत, ते म्हणता की आता हे आम्ही वाटू शकत नाही, याच्यासाठी तारीख कॅन्सल झाली.
नवापूर इन्चार्ज वैभव.
पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अ, मॅडम, हे इथं नवापूरला माझ्या सगळ्या महिला भगिनी येऊन बसलेल्या आहेत. जवळजवळ अडीच ते तीन हजार महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत ताई. तर तर आमची विनंती आहे, आपण सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अ, मॅडम, हे इथं नवापूरला माझ्या सगळ्या महिला भगिनी येऊन बसलेल्या आहेत. जवळजवळ अडीच ते तीन हजार महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत ताई. तर तर आमची विनंती आहे, आपण पण महिला अधिकारी आहात. कोणी आपल्या विभागामार्फत पहिले मेसेज फिरला होता की नवापूरला पंचवीस ते एकवीस ते पंचवीस पर्यंत आपल्याला सोमवार ते शुक्रवार तहसील ऑफिसमध्ये हे कुपन मिळतील, या कार्ड मिळतील, यासाठी ते लोक आलेले आहेत, भगिनी आलेले आहेत. आणि आता तहसील ऑफिसच्या इथं माननीय तहसीलदार महोदय आणि आपले अ, विभागाचे कामगार विभागाचे अ, नवापूर इन्चार्ज वैभव दादा हे आहेत, ते म्हणता की आता हे आम्ही वाटू शकत नाही, याच्यासाठी तारीख कॅन्सल झाली.
नवापूर इन्चार्ज वैभव.
पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात कॅन्सल झालेला आहे. तर मॅडम, असा जर मेसेज असेल तर हा प्रत्येकाला दिला गेला पाहिजे. आमच्या माता भगिनी या कोणी चाळीस किलोमीटर, कोणी पंचेचाळीस किलोमीटर डोंगरामधनं आल्या, कामधंदा सोडून, रोजंदारी सोडून त्या इथं आलेल्या आहेत. त्यांचा रोजी बुडाला. रात्री दोन वाजेपासून या भगिनी इथं लाईन लावलेल्या आहेत मॅडम. जी मॅडम.
तर आम्ही जेव्हापासून आलो तेव्हापासून सांगतोय सर, सगळ्यांना सहकार्य करण्याचं सांगतोय, पण आता काय करणार?
अधिकारी मॅडम आती, त्या अधिकारी मॅडम अरे माई आम्ही गोट कोई त्या मॅडम आमा की आखना आहे की जी आम्ही ओळखपत्र आपण जी मिळे त्या प्रिंटर त्या हवे आम्ही उपलब्ध नाही आहे. ती प्रिंटर पहिला एकूच आता ती नंदुरबाराम चाले, त्या हाटी आखा नंदुरबार हादी रोयला आता. पासे त्याही विनंती कोई त्या वरिष्ठ अधिकारी की आम्ही नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव आखे जागे या अलग अलग प्रिंटर जोजे એટલે जो तो ज्या त्या तालुकाम ती ओळखपत्र तयार करू सके. तर त्याही ती प्रिंटरा मागणी त्या वरिष्ठावे कोली है, तर ती जही की त्या त्या प्रिंटर मिळी त्याप्रमाणे ही आजू ही चाली. ही पूर्ण नंदुरबार जिल्हा ही कुपना सिस्टीम आम्ही सध्या बंद आहे. पण जोधी तो प्रिंटर ही तो दी तुम्हाला गाव पातळीवर सूचना देना दे, दी त्या तुम्ही ज्या तलाठी एरी किंवा ग्रामसेवक एरी त्या तुम्हेपर्यंत गाव तलाठीवे सूचना दी त्या. तर मा तुम्हाला विनंती है, आम्ही मोबाईलावे एक दो काही मेसेज दोवाडतो एरी काही दोवाडतो एरी, तर त्याबद्दल तुम्हा काही गैरसमज मा कोहा. आणि जवळ ही योजना चालू उजवी तर आम्हा पेपरां बी डिक्लेअर को हो. आणि तुम्ही जो काही व्हॉट्सअप ग्रुप एरी महिला, त्या महिला ज्या दहा पंधरा महिला आम्ही त्या नंबर लिहिला हो आणि त्याहन बी आम्हा मेसेज दाहो की आम्ही योजना चालू जायली है, तुम्हा ही सकत्या. पण काय है, अख्खा जिल्हामच बंद आहे तर आपा बी काही कोणार आहे आम्ही त्या. आणि ती जी महिला आहे ती महिला बी आपेच भगिनी आहे, एली जी सत्य परिस्थिती आहे ती आखली आहे. तुम्हाला कुपन दी पण ती हवे ती मशीन तर जोजे, त्या मशीन जी कुपना निघणार आहे ती मशीन तर जोजे, मशीनच नाही आहे तर कुपन केस नाही देणार आहे. तर ही ही बी मान मालूम नाही तर ती बी मान मालूम आम्ही पड्यो कहा का ती वरिष्ठ अधिकारी है एली आरी चर्चा कोई तवे त्याही आपण आखलो है. आणि आम्ही जवे चालू करणार होय तर पहिला आखान बातमी मिळे, आखान बातमी मिळेल त्या पद्धतीचे नियोजन को हो की आम्हा पहिला विसरवाडी भाग, खांडबारा भाग ओ जो है किंवा नवापूर वालो भाग एरी, चिचपाडा वालो भाग एरी, त्या पद्धतीसे कहीं की नियोजन कोणा ती नियोजन कोण तुम्हाला आखणार आहे. बरोबर आहे. अख्खा तालुकावाला इगोया तर काम नाही होई शकणार हो. बाकी चिचपाडा भागावाला नाहदो हो, पासे विसरवाडीवाला भागा नाहदो, उदाहरण आखो खांडबारावाला नाहदो, पासे नोपरावाला हा नाहदो, एक ही सिस्टीम रोनारी है. तर मा विनंती है तुम्हा येल्ल्या हेता एपे पाया व्यवस्था कोली है, पाई पी ले जा पेन आरामशीर गो दादा कादा बोरसे मा लागा.
सुरक्षित काळजीपूर्वक जा सगळं असं.
ही योजना आहे, ही योजना लाभ शंभर टक्के मिळणार आहे. टेन्शन मला हा योजना तुम्हाला मिळी, पण जी कार्ड हाटी जी प्रिंटर आहे ती त्या हवे उपलब्ध नाही. काय कोणार आम्ही? हा मी आलो आलो. काही.